नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण जिवंत सातबारा मोहिमेबाबत यापूर्वी व्हिडिओ टाकलेला होता आणि त्या व्हिडिओला सर्व महाराष्ट्रभरातून भरभरून असा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. आज मी तुम्हाला जिवंत सातबारा टप्पा 2 याबाबत माहिती देणार आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने 1 एप्रिल 2025पासून जिवंत सातबारा मोहीम महाराष्ट्रभरामध्ये सुरू झालेली होती आणि त्याची मुदत ही 10 मेपर्यंत देण्यात आलेली होती. त्याच अनुषंगाने आता महाराष्ट्र शासनाने दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी जिवंत सातबारा टप्पा 2 सुरू केलेला आहे. आणि या टप्प्यामध्ये सुद्धा मित्रांनो, आपला सातबारा जो आहे तर तो अद्ययावत करून घ्यायचा आहे. मग ज्या पद्धतीने जिवंत सातबाऱ्यामध्ये त्या ठिकाणी आपण वारस नोंदी करून घेतलेल्या होत्या, म्हणजे जे मयत खातेदार होते तर त्यांची वारसांची नोंद ही सातबाऱ्यावर करणे म्हणजे जिवंत सातबारा करणे. पहिल्या टप्प्यामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी, बऱ्याचशा आपल्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर बांधवांनी त्या ठिकाणी आपला सातबारा जिवंत करून घेतलेला होता. आता 30 एप्रिल 2025 रोजीचा जो महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाचा जो GR आहे तर त्या GRमध्ये टप्पा 2 दिलेला आहे. या टप्प्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे मित्रांनो, हे आपण आज बघणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांनी, त्याचबरोबर आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी, बंधू भगिनींनी नक्की बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हा जो शासनाचा शासन निर्णय आहे, GR आहे, तर त्या अनुषंगाने आपला सातबारा अद्ययावत करून घ्यायचा आहे. मित्र हो, त्या ठिकाणी जो जिवंत सातबारा टप्पा 1 झालेला आहे, त्यानंतर या टप्पा 2मध्ये ज्या काही तुमच्या कालबाह्य नोंदी सातबाऱ्यावर आहेत, मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी अपाक नोंदी असतील, अज्ञान पालनकर्त्याची नोंद असेल, एकुमे शेरा, यापूर्वीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, एकत्रित कुटुंबाचे मॅनेजर याचा शेरा, त्यानंतर तगाई कर्ज, बंडिंग कर्ज, भूसुधार कर्ज किंवा इतर जुन्या पोकळीस्त नोंदी किंवा भूसंपादन निवाडे याबाबत सर्व ज्या काही कालबाह्य नोंदी आहेत, ज्या पोकळीस्त नोंदी आहेत, तर त्या आपल्याला कमी करून घ्यायच्या आहेत मित्रांनो, जेणेकरून शेतकरी बांधवांना ज्या काही अडचणी या कालबाह्य नोंदींमुळे येतात, मग त्या ठिकाणी कर्ज प्रकरण असेल, बरेचसे शेतकरी बांधव हे गहाण नजर गहाण कर्ज असा शेरा वर्षानुवर्ष त्यांच्या सातबाऱ्यावर त्या ठिकाणी असतो आणि त्याच्यामुळे त्यांना कर्जही मिळत नाही. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी खरेदी विक्री करतेवेळीसुद्धा अडचणी येतात आणि बऱ्याचशा गोष्टींना शेतकरी बांधवांना सामोरं जावं लागत असतं. त्यामुळे मित्रांनो, हा महसूल व वन विभागाचा शासन निर्णय अतिशय चांगला असा आहे आणि या शासन निर्णयाची लिंक मी सबस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहे, तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी बघायचं आहे.
जेणेकरून याचा उपयोग तुम्ही तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्यापर्यंत जर पोहोचलात तर शासन निर्णयाचा जर उल्लेख केला तर त्याच्या आधारे तुमच्या सर्व ज्या काही कालबाह्य पोकळीस्त नोंदी आहेत तर त्या कमी करण्यासाठी फायदा होईल. आता मित्रांनो, एक एक नोंदी कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल हे बघूया. बऱ्याचशा सातबाऱ्यावर त्या ठिकाणी 18 वर्षापेक्षा कमी वारसदार असतात. मग त्यांचं वय कमी असल्यामुळे त्या ठिकाणी जे त्यांचे पालनकर्ते असतात तर अपाक म्हणून समजा रमेश पाटील अपाक, त्यांच्या काकांचं नाव सदाशिव पाटील किंवा त्यांच्या आत्याचं नाव कमला पाटील वगैरे या पद्धतीने ते टाकलेलं असतं. मग अशा वेळी अज्ञान पालनकर्ता जो आहे, जो वारस होता, तो जर 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल त्याचं, तर त्या ठिकाणी त्याचा सज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे त्याचा जन्म दाखला घेऊन, लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन तलाठी यांच्याकडे जर आपण एक अर्ज केला आणि वा सदर जो वारसदार होता तर तो 18 वर्ष पूर्ण झालेला आहे, सज्ञान झालेला आहे, तर अपाक हा शेरा कमी करून देण्यात यावा. तर त्या पद्धतीने हा शेरा कमी करून घेता येईल. बऱ्याचशा सातबाऱ्यांवर त्या ठिकाणी मित्रांनो एकुम्या म्हणजे एकत्र कुटुंब मॅनेजर या पद्धतीने सातबारावरती नोंद झालेली असते आणि ही नोंद त्या ठिकाणी वर्षानुवर्ष तशीच चालत आलेली असते. मग या सातबाऱ्यावर मित्र हो त्या ठिकाणी आपल्याला एकुम्या कमी करायचं असतं. मग त्यासाठी सर्व जे काही खातेदार, जे काही वारसदार आहेत त्यांनी अर्ज करणं गरजेचं आहे आणि एकुम्या ही नोंद रद्द करून आमची नावं समाविष्ट करण्याबाबत अर्ज जर केला तर ते होऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो तिसरी जी नोंद आहे तर त्याच्यामध्ये तगाई कर्जाच्या नोंदी कमी करणे. तर या पद्धतीचं सुद्धा आपल्या सातबाऱ्यावरती नोंद असते. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या सातबाऱ्यांवर त्या ठिकाणी पूर्वी शेती आणि जमीन सुधारण्यासाठी विहित प्रकारचे कर्ज त्या ठिकाणी दिले जात होते. त्यामध्ये विहीर तगाई कर्ज, बैल तगाई, चारा तगाई, खावटी तगाई, ऑइल इंजिन तगाई, त्यानंतर घर बांधणी तगाई, जळीत घरासाठी सुद्धा त्या ठिकाणी तगाई कर्ज दिलं जात होतं. आणि मित्रांनो बी बियाणासाठी सुद्धा तगाई कर्ज दिलं जात होतं. सदर विविध तगाई कर्जांची परतफेड ही शेतकरी बांधवांनी त्याच वेळेस करून बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी सातबाऱ्यावर ज्या तगाई कर्जाच्या नोंदी होत्या तर त्या कमी करून घेतलेल्या होत्या. परंतु शासन निर्णय क्रमांक TAG 1088 दिनांक 31/12/1988चं जे शासन निर्णय आहे तर त्याच्यामध्ये वर नमूद केलेले तगाई विषयक कर्ज हे पूर्णपणे माफ केलेले होते. माफ करून देखील हे तगाई कर्ज त्या ठिकाणी सातबाऱ्यावर दिसून येत होते. जर शेतकरी बांधवांनो ते 31/12/1988चा शासन निर्णय जर तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही तर या शासन निर्णयाचा जरी तुम्ही आपल्या अर्जामध्ये उल्लेख केला आणि माझ्या सातबाऱ्यावरील माफ झालेलं तगाई कर्ज हे कमी करून मिळावं यासाठी जर अर्ज तुम्ही तहसीलदार किंवा तलाठी यांच्याकडे केला तर त्या ठिकाणी तुमचा जो बोजा आहे तगाई कर्जाचा तर तो सातबाऱ्यावरून कमी होणार आहे.
त्यानंतर बंडिंग बोजे आणि आयटक बोजे या पद्धतीची नोंदसुद्धा बऱ्याचशा सातबाऱ्यांवर असते मित्रांनो. तर त्याचा उल्लेखसुद्धा या 30 एप्रिल 2025च्या GRमध्ये केलेला आहे. हा GR अतिशय उपयोगाचा आहे शेतकरी बांधवांसाठी आणि सातबारा अद्ययावत करण्यासाठी सुद्धा. याच्यामध्ये बंडिंग बोजे म्हणजे काय मित्रांनो, तर शेती सुधारणेसाठी शासनाने एक मोहीम हाती घेतलेली होती आणि त्या अनुषंगाने शेतीला बांध घालणे, जमिनीचं सपाटीकरण करणे, शेतामध्ये पाणी जिरवणे आणि शेती अधिक उत्पादनक्षम बनवणे यासाठी त्या ठिकाणी बंडिंग बोजे किंवा आयटक कर्ज त्या ठिकाणी कृषी विभागामार्फत कृषी खात्याचे मृदसंधारण विभागाने बंडिंग खातं त्यावेळेस म्हटलं जात होतं, तर त्यांच्यामार्फत कर्जेसुद्धा दिलेली होती. सदर कर्ज बोजे हे शेतकऱ्यांच्या सातबारामध्ये इतर हक्कामध्ये इतर अधिकारामध्ये टाकण्यात आलेले होते. सदर बोजाची रक्कम देखील कृषी व सहकार विभागाच्या 26 मार्च 1979च्या पत्रानुसार त्या ठिकाणी माफ केलेले होते आणि बंडिंग बोजे तरी देखील कायम असल्याचं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. मित्रांनो, तलाठी यांनी त्यांच्या सजेवरील सातबारा उतार्यामध्ये जर अशा प्रकारचे बोजे असतील, बंडिंग बोजे आणि तगाई कर्ज त्या ठिकाणी असतील, तर त्या ठिकाणी स्वतःहून या नोंदी कमी करायच्या आहे. तलाठी बांधवांनी देखील त्या ठिकाणी हा जो GR आहे त्याचा उल्लेख करून तुम्ही या कालबाह्य किंवा पोकळीस्त ज्या नोंदी आहेत तर त्या तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या सातबाऱ्यावर नजर गहाण कर्ज, सावकारी कर्ज किंवा सावकारी अवार्ड या पद्धतीची नोंदसुद्धा त्या ठिकाणी असते किंवा अशा पद्धतीचे शेरे असतात. पूर्वी काय व्हायचं की सावकार जे होते ते उसनवारी किंवा कर्ज शेतकरी बांधवांना द्यायचे आणि एवढ्या एवढ्या पिकासाठी एवढं एवढं कर्ज असं नजरेनेच त्या ठिकाणी ते उसनवारी ठरत असायची. मग याची नोंदसुद्धा त्या ठिकाणी तलाठी घेत असायचे नजर गहाण कर्ज या नावाने. त्याचबरोबर हे बोजे आज तागायत त्या ठिकाणी कायमच राहिलेले आहेत. बऱ्याच याच्यामध्ये शेतकरी बांधव कर्ज परतफेड करू शकत नव्हते. मग यावेळेस सावकार काय करायचे की दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून त्या ठिकाणी सावकारी आवाड बोजे त्या ठिकाणी सातबाऱ्यावर लावले जात असायचे. जर अशा नोंदी जर अद्यापही पोकळीस्त नोंदी म्हणून त्या असतील सातबाऱ्यावर, तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या तरतुदीनुसार त्या ठिकाणी तहसीलदारांनी याबाबत अर्ज जर प्राप्त झाला असेल शेतकरी बांधवाचा, तर त्यांची सुनावणी घेऊन याबाबत योग्य न्यायनिवाडा करून पोकळीस्त नोंद कमी करण्यासाठी किंवा कालबाह्य नोंद कमी करण्यासाठी तलाठी यांना आदेश द्यायचा आहे. त्यांच्या आदेशाने त्या ठिकाणी या नोंदी कमी होऊ शकतील. म्हणजे अतिशय उपयुक्त असा हा शासन निर्णय आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या वर्षानुवर्ष सातबाऱ्यावर या कालबाह्य पोकळीस्त नोंदी पाहायला मिळतात मित्रांनो, आणि त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा GR महसूल विभागाने काढलेला आहे.
भूसंपादन निवाडा असेल, बिनशेती आदेशानुसार कजाप प्रलंबित जर असतील तर ते सुद्धा सातबारा सदरी अंमलबजावणी त्याची करून घ्यायची आहे. त्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी पोट खराबा क्षेत्र असतं. वर्ग अ जर क्षेत्र असेल, वर्ग ब जर क्षेत्र असेल तर त्या पद्धतीने आता मित्रांनो वर्ग ब जर क्षेत्र असेल तर ते सुद्धा वैतीलायक करता येऊ शकतं. त्याच्यासाठी माननीय प्रांताधिकारी, उपविभागीय अधिकारी यांचा आदेश लागतो. जर असे आदेश प्राप्त झालेले असतील तर भूमी अभिलेख विभागाचा अहवाल घेऊन त्या ठिकाणी त्या सातबाऱ्यावर जे पोटखराब क्षेत्र होतं तर ते वैती क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करता येऊ शकतं. आणि असे जे काही वर्ग अ खाली येणारे ज्या काही जमीन धारकास कोणत्याही वेळी लागवडीखाली आणता येईल अशी जमीन त्या ठिकाणी असेल तर जिल्हाधिकारी यांनी अतिरिक्त आकारणी करून आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या 19 ऑगस्ट 2019च्या परिपत्रकानुसार पोटखराब वर्ग अ जमीन त्या ठिकाणी त्याच्यासाठी जी कार्यपद्धती दिलेली आहे तर त्या पद्धतीने कार्यवाहीचा अवलंब करून सातबाऱ्यावर सदर नोंदीसुद्धा घ्यायच्या आहेत. त्यानंतर नियंत्रित सत्ता प्रकारचे जे शेरे असतील तर त्याचासुद्धा सातबारा सदरी अंमल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कुळ कायद्याच्या नोंदी असतील, देवस्थान इनाम जमिनी नोंदी असतील, जर या नोंदी त्या ठिकाणी कालबाह्य म्हणून असतील, म्हणजे नियमबाह्य जर या नोंदी आलेल्या असतील तर त्याबाबत त्या कमी करण्यासाठी जो प्रॉपर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियममध्ये जी काही नियमावली दिलेली आहे कमी करण्यासाठी तर त्या पद्धतीने ते कमी करायचं आहे. परंतु या नोंदी जर अद्ययावत नसतील तर तलाठ्यांनी त्या नोंदीसुद्धा अद्ययावत करण्याच्या सूचना या GRमध्ये आहे. भोगवटादार वर्ग 1 आणि वर्ग 2 असे स्वतंत्रपणे भूधारणा प्रकारनिहाय सातबारा तयार करायचे आहेत. म्हणजे मित्रांनो, भोगवटादार वर्ग 1 म्हणजे स्वमालकीची जमीन आणि भोगवटादार वर्ग 2 म्हणजे सरकारच्या मालकीची किंवा काही अटी शर्ती त्याच्यामध्ये लावून त्या ठिकाणी दिलेल्या जमिनी असतात. तर याचे सेपरेट सातबारे वर्ग 1 आणि वर्ग 2च्या जमिनीचे करून घ्यायचे आहेत. जर या नोंदी जर अद्ययावत झालेल्या नसतील तर शेतकरी बांधवांनी त्यासुद्धा करून घ्यायच्या आहेत. आणि अंतिम निस्तार पत्रकानुसार स्मशानभूमी व इतर निस्तार हक्काच्या नोंदी त्या ठिकाणी अधिकार अभिलेखामध्ये घेऊन टाकायच्या आहेत. स्मशानभूमी असतील, दफनभूमी असतील गावामध्ये तर त्याच्या नोंदीसुद्धा त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आणि शेवटचा जो मुद्दा आहे, यापूर्वीच मी एक व्हिडिओ टाकलेला होता की महिला वारसांच्या नोंदीबाबत. तर मित्रांनो, इतर हक्कामध्ये बऱ्याचशा महिला भगिनींची नावं असतात, तर ती नावे भोगवटादार सदरी घेण्यासाठी त्या ठिकाणी महसूल व वन विभागाचं परिपत्रक आहे 19 मार्च 1998चं. तर यांचं या सूचनांचं तंतोतंत पालन करून त्याबाबत कारवाई करायची आहे. अशा पद्धतीने सर्व कालबाह्य नोंदी कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावर प्रशिक्षण आयोजित करून त्या ठिकाणी या सर्व नोंदी कलम 149 आणि 150 नुसार त्यांचं तंतोतंत पालन करून कारवाई करायची आहे. यासाठी शिबिरे, कॅम्पसुद्धा तहसील स्तरावर आयोजित करण्याच्या सूचना याच्यात दिलेल्या आहेत. मित्रांनो, असंही त्याच्यात नमूद आहे की जर निष्काळजीपणामुळे पुनश्च चुका केल्याचे जर दिसून आले, म्हणजे तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांनी निष्काळजीपणा केला आणि या कालबाह्य नोंदी पुन्हा तशाच राहिल्या, कमी झाल्या नाही, तर संबंधितावर महाराष्ट्र नागरी सेवा 1979नुसार कारवाई करण्याची सुद्धा प्रोव्हिजन या GRमध्ये दिलेली आहे. म्हणजे असं नाही की तलाठी यांनी सरसकट या GRचा अवलंब करून कालबाह्य निरुपयोगी नोंदी तर कमी करायच्याच आहेत, परंतु ज्या वगळण्यायोग्य नोंदी आहेत त्याच वगळायच्या आहेत, त्या व्यतिरिक्त अन्य नोंदी वगळल्या जाणार नाहीत याची सुद्धा दक्षता तलाठी यांनी घ्यायची आहे. म्हणजे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा GR शेतकरी बांधवांसाठी आहे, तलाठी बांधवांसाठी सुद्धा आहे. कशा पद्धतीने कार्यवाहीचा अवलंब करायचा आहे, कोणत्या कलमानुसार कारवाई करायची आहे, या पद्धतीने आपल्याला या GRमध्ये दिलेला आहे. GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता, त्याच्यात मी लिंक टाकून देणार आहे, त्याची प्रिंट शेतकरी बांधवांनी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या संबंधी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर निश्चितपणे विचारा. आपल्या 100% कमेंटचा, प्रश्नांचा उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.